देशातील गरीब विद्यार्थी शिकला पाहिजे, गरीबाचे शिक्षण हीच काळाची खरी गरज असल्याचे प्रतिपादन सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज यांनी केले. ते अकोट तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या शहापूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये 21 फेब्रुवारी रोजी सत्यपाल महाराजांच्या मातोश्री निसर्गवासी सुशीला विश्वनाथ चिंचोडकर यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी गुरुवंदन सत्यशोधक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रबोधनकार सत्यपाल चिंचोळकर, उपाध्यक्ष गजानन चिंचोळकर, शोभा चिंचोळकर, सचिव डॉक्टर धर्मपाल चिंचोळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालाय. या प्रसंगी जिल्हा परिषद शाळा शहापूरचे मुख्याध्यापक अनिल इंगळे, नंदा पाचकवडे, शीतल मंगळे, दीपा सोळंके यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी आणि पालक बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.
चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, फुले शाहू आंबेडकर, शहीद बिरसा मुंडा या सर्वांना साने गुरुजी, माझी आई आजच्या दिवशी निघून गेल्या. धर्मपाल बोलले तुमच्याबद्दल. आम्ही दोघंही भाऊ कीर्तन करायला राहतो. रात्री कुठं असन कार्यक्रम मालूम आहे? रात्रीचं मला कीर्तन होतं पळसखेड नावाचं गाव, इथून 150 किलोमीटरवर, कौंडण्यपूर जवळ. बडबड केली की कोणाला खाऊ देणार नाही, लेटर बुकी देणार नाही, कोणी बोललं त्यालाच देणार नाही एकट्याला. तर मी कीर्तनातून शिक्षणाबद्दल सांगत राहतो. तुम्ही मुलांना अभ्यास करावा, विद्यार्थी बहिणीनं अभ्यास करावा. आता डॉक्टर साहेब बोलले तुम्ही म्हटलं डॉक्टर होता, डॉक्टर व्हायची इच्छा आहे काय? तर तुम्ही सांगितलं हो. कोणाची हात वर केली. पण मला सांगा, कोण्या अभ्यास केल्याशिवाय पास व्हाल काय? नाही. फक्त कोण्या देवाच्या पाया लागून पास व्हाल काय? तांब्याभर पाणी देवावर टाकल्यानं पास व्हाल काय? बेलाची पत्री सैदाच्या यानं चिपकवली तर पास व्हाल काय? नाही. आणि आम्ही तुम्हाला पास होण्याकरता काय करलं की हा तुमच्या मॅडमचं शिक्षिका मॅडम, थांब गडबड, ते पाय ते पाय ते पाय, दुर्लक्ष करू नये. ते असं दुर्लक्ष ना करा. सोनपापडी पाहता बरोबर, साहित्य पाहता बरोबर नाही, असं दुर्लक्ष केलं की नुकसान होते जीवनात. मी बोलून राहिलो, तुम्ही ऐका, हे पोरगी बडबड करते, हिचं नाव कॅन्सल कर द्यायचं, हे द्यायचं नाही, बडबड करू नये, दुर्लक्ष करते. म्हणून तुम्ही खूप अभ्यास करावा. आदरणीय मुख्याध्यापक इंगळे सर, आमचं भाग्य आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या त्याचे वडील होते आमचे हिंगणकर सर, धर्मपाल सरांचे मित्र आहेत. रुपालीबाई, जशा तुम्हाला मॅडम शिकवतात अशी आमची रुपालीबाई 11वी 12वीच्या पोराईले शिकवते. म्हणजे ते शिक्षक शिक्षिका मॅडम आहे. आमच्या ताई आहेत शोभाताई चिंचोळकर, गजानन भाऊ, पिऊबाई आणि आपण शिक्षिका शिक्षकेतर कर्मचारी वर्ग सर्वांना धन्यवाद देतो. तुम्ही आम्हाला संधी दिली येण्याची, कारण या वर्षी दोन शाळा दुसऱ्या घ्यायच्या होत्या मला, पण झालं काय, ते गुरुजी जे कार्यक्रमाला आले त्याचा फोन नंबर राहिला, मागच्या वर्षी काही झालं नाही, मग तो फोन नंबर राहिला त्या लेटर बुकात रजिस्टर मध्ये, आणि ते रजिस्टर काही दिसून नाही राहिलं. ते आदिवासी भागातल्या शाळा होत्या, त्यांनी कार्यक्रम घेतला होता अमरावतीचा. मग मी त्यांना बोललो होतो की गुरुजी मी तुमच्या शाळेत येईन, पण ते नोटबुकच ते डायरी हरवली, म्हणून माझं काही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नाही झाला. तर डॉक्टर धर्मपाल यांनी हिरुळकर हिंगणकर सराशी प्रयत्न केले. एक मिनिट मला फोन लावू द्या, अर्जंट आहे. हिंगणकर साहेबांना, शिक्षक मॅडम, शिक्षक आणि तुम्ही विद्यार्थी बंधू, विद्यार्थी बहिणी, आपण शांततेत हा कार्यक्रम पार पाडू. आणि जे पोरं गैरहजर आहेत त्यांना मी खाऊ देणार नाही आणि बक्षीसही देणार नाही, कारण आम्ही अचानक आलो. जे नेहमी शाळेवर प्रेम करतात, शाळा एक दिवसही गैरहजर नाही, ते एक आज परीक्षाच झाली समजा. तर मी सर्वांना धन्यवाद देतो. जय गुरु, जय गुरु, जय हिंद. माझ्या आईची आठवण राहावी म्हणून हा कार्यक्रम ठेवला.